या विद्यापीठाला नाव दिलं गेलं. या पुण्यश्लोक एकलौती एकलौतीची पदवी म्हणू आपण, ती पदवी किंवा ते शब्द ही एकलौती कुठल्याही दुसऱ्या व्यक्तीला नाही, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव या विद्यापीठाला दिलं गेलं. खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवीने जे काही समाजकार्य केलं, लोकनिर्मितीसाठी जे काही काम केलं, अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन ते उपयोगी पडावं. असा साधी गोष्ट आहे, मगाशी कोळेकरांनी सांगितलं की बारवा बांधल्या, मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि बारवाच्या बाजूला झाडं लावली. म्हणजे झाडे लावण्या पाठीमागचा उद्देश असा फक्त मानवाला त्याचे उपयोग होऊ नये, तर या पृथ्वी तलावर असणाऱ्या प्रत्येक जीवासाठी अगदी किडे मकोड्यापासून ते प्राणी पक्षी सगळ्यांना त्याचा उपयोग व्हावा अशा प्रकारची विचारधारणा असेल ही व्यक्ती. मला वाटते अशा प्रकारचाच विचार या विद्यापीठाला, ज्याला एक पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलंय, या विद्यापीठाचा प्रत्येक घटक करेल आणि त्यांच्या जीवन मूल्याप्रमाणे त्या विद्यापीठाचा कारभार चालेल, त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचा ऑल इन्क्लुझिव्हनेस अशा प्रकारचं ते विद्यापीठ चालेल आणि सगळ्या सगळ्यांच्या विकासासाठी काम करेल. तर मला असं वाटतंय कोळेकर साहेबांनी आमचे काही प्लॅन आहे त्या प्लॅन बद्दल तुम्हाला सांगितलं असेल आणि तशा पद्धतीचे वेगवेगळे प्रस्ताव आम्ही राज्य शासन आणि केंद्र शासनाकडे पाठवले आहेत आणि त्यामध्ये दिव्यांग असो, ट्रान्सजेंडर्स असो किंवा वारकरी संप्रदाय असो, बऱ्याचशा गोष्टीचा विचार करून किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर त्याचाही प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे. त्यामुळं हे सगळे प्रस्ताव पुटअप करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की या गोष्टीविषयी अभ्यास आणि रिसर्च, संशोधन हे झालं पाहिजे, सगळ्यांच्या बरोबरीने सगळ्या आलं पाहिजे, अशा दृष्टीने हे प्रस्ताव आम्ही गव्हर्नमेंटकडे पाठवत आहे. आणि मला असं वाटतंय की जेवढे काही प्रस्ताव आम्ही पाठवले ते सगळे प्रस्ताव मंजूर होतील आणि या विद्यापीठाला जे शंभर कोटी मिळाले त्यामध्ये आणखी जवळजवळ तीनशे ते चारशे कोटीची भर पडेल. मला खात्री आहे, कारण काही ठिकाणची पावलं ही तशा दृष्टीने पुढे पडत आहेत आणि जर अशा प्रकारचे इन्क्लुझिव्हनेसची भावनेने जर कुठलंही विद्यापीठ काम करत असेल तर मला वाटतंय त्याला कधी पाठीमागे वळून पाहायची गरज पडणार. जसं चासकर सरांनी सांगितलं की आम्ही परदेशी विद्यापीठाबरोबर, परदेशी संस्थाबरोबर एमओयू करतोय, परंतु माझ्या शेजारी असणाऱ्या संस्थेबरोबर आम्ही विचार करत नाही किंवा मला माहिती नाही. परंतु सर, आम्ही सगळ्यात सुरुवात जी पहिली केली एमओयू करण्याची ती आमच्या जवळच्या विद्यापीठापासून केलेली आहे ती आणि ती म्हणजे मुंबई विद्यापीठ विद्यापीठाचा पहिला एमओयू या सोलापूर विद्यापीठाबरोबर झालेला आहे.
आम्ही पुणे विद्यापीठाबरोबर एमओयू करण्याच्या तयारीत आहोत, एस आर टी एम बरोबर एमओयू करण्याच्या तयारीत आहोत, बामो बरोबर एमओयू करण्याच्या तयारीत आहोत. शिवाजी विद्यापीठाची माझी बोलणी चालू आहे. त्यामुळे आमच्या जवळ असणारे आमचे सारखेच आणि आमचे मित्र, आमचे मैत्रिणी यांच्याशी आम्ही नेहमी संपर्क राहून तुम्ही जे चांगलं करताय त्याचं अनुकरण हे आम्ही नेहमी करणार आणि आम्ही तुमचे पुढे जाणार. खात्री आहे आम्ही पुढे जाणार. याचं कारण असं, कारण तारुण्यामध्ये आम्हाला खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे. आनंदाची गोष्ट अशी की माझे जेवढे काही सहकारी आहेत, जेवढे काही परिषद आहेत, मग ते व्यवस्थापन परिषद असो, अकॅडमिक कौन्सिल असो किंवा सिनेट असो, आमच्या या सगळ्या व्यवस्थापन सगळ्या परिषदांमधले सगळे सहकारी हे विद्यापीठाच्या भल्याचाच विचार करतात. आणि हा ही जी अनुभूती आहे हे गेले दीड वर्ष मी पाहतोय, जवळून घेतोय. आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की हे तारुण्यातलं जे विद्यापीठ आहे त्याची खरंच बाकीच्या विद्यापीठापेक्षा जास्त जोरानं घोडदौड चालू राहील आणि आम्ही तुम्हाला जेलस वाटेल अशा पद्धतीचं विद्यापीठ आहे. कारण मी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये सहा महिने घालवले, त्यामुळं त्यांच्या गोष्टी बऱ्याचशा आत्म आत्मसात केल्या. मी त्यांचा कॉम्पिटिटर अजिबात नाही आहे, राहणारही नाही. इनफॅक्ट आम्ही त्यांच्याकडून काही गोष्टी घेणार आणि करणार. त्यामुळे सर आपण लवकरच सामंजस्य करार करू आणि आपण सांगितल्याप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी एकमेकांबरोबर मिळून करू. आणि तसेच बाकीच्या विद्यापीठाबरोबर सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या आणि तमिळनाडू as वेल ॲज कर्नाटक मधल्या काही विद्यापीठाशी माझा संपर्क चालू आहे, त्यांच्याबरोबरही आम्ही एमओयू करतोय. कुसाट बरोबर एमओयू करण्याचा ड्राफ्ट प्रोसेसमध्ये आहे, Cochin University of Science and Technology CUSAT. त्यामुळं आम्ही पहिले सुरुवातीला भारतामध्ये असणाऱ्या विद्यापीठ आणि संस्था आयसर बरोबर एमओयू करतोय, सिमॅक बरोबर एमओयू झालेला आहे, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी बरोबर एमओयू झालेला आहे, इंडस्ट्रीज बरोबर एमओयू झालेले आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या विद्यापीठामध्ये शिकणारा विद्यार्थी, ते शिकवणारा शिक्षक, त्यासाठी असणारे सगळे बाकीचे स्टेक होल्डर, सगळे हे या सगळ्या गोष्टीचे बेनिफिशरीज आहेत. सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि त्या सगळ्यांना झालेला फायदा म्हणजे माझा फायदा, त्या सगळ्यांना झालेला फायदा म्हणजे या विद्यापीठाचा फायदा. अशा दृष्टीने आम्ही पुढे जातो. बऱ्याचशा संकल्पना आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही हा campus green with highest biodiversity अशा प्रकारचा कॅम्पस पुढच्या दहा वर्षामध्ये होईल असे संकल्पना करून पुढे चाललोय. आणि त्या दृष्टीने आम्ही त्यातले जवळजवळ साठ ते पासष्ट हजार वृक्ष लागवड झालेली आहे. याच्यात सगळ्यात मोठं सहकार्य आमच्या एन एस एस डिपार्टमेंटचं आहे, आमच्या विद्यापीठामध्ये संलग्नित महाविद्यालयाचं आहे. आणि येत्या पावसाळ्यामध्ये मी जवळजवळ दीड लाख वृक्ष लागवड करण्याच्या तयारीत आहोत. अशा प्रकारचे सूचना, तशा प्रकारचे रिक्वेस्ट ही आमच्या संलग्नित महाविद्यालयाच्या प्राचार्यांना ऑलरेडी दिलेली आहे. आणि त्यांच्या श्रमदानातून आणि स्टेक होल्डरच्या श्रमदानातून आम्ही हे जे हरित स्वप्न आहे ते हरित स्वप्न विद्यापीठाचं पूर्ण करणार आहोत.